हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे दुसरा दिवस, म्हणजे घटस्थापना हो, नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. तर इकडे मामा गेलते गावात, मुलांसाठी खाऊ आणला. मी बनवते फराळचं वगैरे झालं आहे माझं. तर या फराळचं करायला आणि कोणी कोणी नवरत्न धरलं आहे 9 दिवसाचा उपवास तरी सांगा. माझा तरी आहे 9 दिवसाचा उपवास. तर छान असे मस्त ह्याची भाकर बनवली, भगरची भाकर आणि छान असा उपवासाचा ठेचा बनवला आणि त्यांच्यासाठी बेसन पिठाच्या पोळ्या आणि बाजरीची भाकर बनवली आणि माझ्यासाठी आणि देवाला नैवेद्य ही जे मी खायला बनवते ते देवाला नैवेद्य आधी दाखवते, कारण उपवास असतो म्हणून जे काही उपवासाचं बनतं ते देवाला आधी दाखवलं जातं. तर देवाची पूजा वगैरे आधीच करून घेतलेली मी. आणि इकडे बघू शकता छान असा मस्त ठेचा बनवला आहे आणि त्याची रेसिपी मग नक्कीच यूट्यूबला शेअर करणार आहे. तर सगळा चला, आमची छान अशी मस्त फॅमिली बसले जेवायला, तर तुम्हीही या जेवायला. आणि त्यांच्यासाठी पोहे मगाशी केलेले पोरांचे आधीच केले ते, म्हणजे पोरांनी खाल्लेच नाही, त्यांना आधी करून दिलेले. आणि इकडे बघू शकता संध्याकाळी माझं असतं केसांचं असं डेली रुटीन मी चालू केलं आहे, कारण खूप केस गळत आहेत, तुटत आहेत, वाढ नाही केसांना म्हणून की नाही. कांद्यांची जी साल असते ना ते टाकून देण्याऐवजी त्याचं छान असं मस्त एक स्प्रे बनवायचा आणि त्याच्यामध्ये ॲलोवेराचं छान असं मस्त फ्रेश एक पान घ्यायचं आणि ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि विटॅमिन ईची कॅप्सूल घ्यायची, गोळी मिळते मेडिकलमधून 4 रुपयाला एक, ती आणायची आणि एक चमचा तेल टाकायचं आणि छान असं मस्त त्याचं एक हे करून जल बनवायचं. मस्त छान आयुर्वेदिक होतं आणि केसांसाठी ते छान असतं बरं का. तर इकडे सार्थक आपला खेळतोय. तर चला फराळचं वगैरे करून झाल्यानंतर माझं आपलं सगळं छान असं मस्त व्यवस्थित अप्लाय करून घेतलं केसांना, छान मस्त झालं बरं का. तर चला आता मीही झोपते, गुड नाईट. मुलं झोपल्यात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला बाय, जय बाळूमामा आणि चॅनल सबस्क्राईब करून जावा.